हॅलो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर सकाळची वेळ झालेली आहे आणि आज टिफिनसाठी बनवलेलं आहे कोबीची भाजी. तर कोबीची भाजी खूप छान झालेली आहे आणि दुसरीकडे आंघोळीचं पाणी देखील गरम होत आहे. तर या ठिकाणी आता मी खास काव्याच्या टिफिनसाठी मी तिला आज पालक पराठा बनवून देणार आहे आणि फर्स्ट टाईम बनवणार आहे मी हा पालक पराठा. तर याच्यामध्ये मी बॉईल केलेला पालक, मिरची, लसूण, जिरं, ओवा, मीठ, हळद आणि आपलं गव्हाचं पीठ हे सर्व मी पाण्यामध्ये आपला छान असं कणिक भिजवून घेतलेले आहे. आणि इकडे आपले पालकचे पराठे जे आहेत ते रेडी होत आहेत टिफिनसाठी. तर या ठिकाणी मी पराठ्याला तूप देखील लावून घेत आहे. खूप सारी मुलं आहेत की ज्यांना तूप आवडत नाही, पण काव्याला तूप खूप आवडतं. तर इकडे आपण आता या पद्धतीने पराठा कट करून घेणार आहोत. नॉर्मल आपण रोल करून देत असतो पराठा, पण या पद्धतीने जर तुम्ही कट करून दिला तर तुमची मुलं नक्कीच टिफिन फिनिश करूनच येणार, याची गॅरंटी मी देते. कारण मी देखील तिला अशा शेपमध्ये जर कट करून दिला पराठा तर तिला असं वाटतं की ती जणू काही पिझ्झा खातीये. त्यामुळे मी असं तिला या शेपमध्ये कट करून देत असते पराठा. तर टाईम झालेला आहे आता आपल्या रिव्ह्यूचा. तर आता आपण विचारूया काव्याला की पराठा कसा झालेला आहे.
खूप टेस्टी झालेला आहे.
Thank you. तर बाकीच्या उरलेल्या डब्यांसाठी मी इथे कणिक भिजवून घेतलेले आहे आणि याच्या मी ज्या आहेत त्या चपात्या लाटून घेणार आहेत. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि इथे मी लसूण जो आहे तो निवडून ठेवलेला आहे, म्हणजे वेळेला उपयोगी पडतो. तर या सगळ्यांनी चहा प्यायला आणि चहाकडे लक्ष नाही दिलं तर बघा चहा कसा ओतू जातो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तर नक्की सांगा कमेंटमध्ये. लवकरच भेटूया आणखीन एका ब्लॉगमध्ये. Till then bye.